बालगीत नट्टापट्टा. परकर पोलक जरीचा काठ, चमचम टिकली कुंकवाचा थाट. परकर पोलक जरीचा काठ, चमचम टिकली कुंकवाचा थाट. कानात लोलक लोंबते डूल, केसात खोवलंय गुलाबाचं फूल. कानात लोलक लोंबते डूल, केसात खोवलंय गुलाबाचं फूल. गळ्यात सर मोहनमाळ, पायात घुंगरू रुमझुम चाळ. गळ्यात सर मोहनमाळ, पायात घुंगरू रुमझुम चाळ. लखलख लखलख कंबर पट्टा, असा केलाय नट्टापट्टा. लखलख लखलख कंबर पट्टा, असा केलाय नट्टापट्टा. आरशा आरशा खरं सांग ना, आरशा आरशा खरं सांग ना, खूप खूप सुंदर मी दिसते ना, खूप खूप सुंदर मी दिसते ना. कवयित्री वृंदा लिमये.